नमस्कार, मी किशोरीने आपलं स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओच्या मला खूप साऱ्या रिक्वेस्ट येत होत्या की ताई तुझं जे ब्लाऊजचं कलेक्शन आहे ते आमच्यासोबत शेअर कर. तुमच्याच रिक्वेस्टवरून मी हा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. या व्हिडिओमध्ये माझं जे ब्लाऊजचं कलेक्शन आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ब्लाऊज स्टिच करताना मी कोणत्या गोष्टी लक्षात घेते, कशा प्रकारचे ब्लाऊज मी स्टिच करून घेते, कोणत्या टिप्स फॉलो करते, हे सगळं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ खूप जास्त इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. बघा, आपली साडी कितीही महागातली असू द्या, पण त्या साडीवरती जर आपण प्रॉपर ब्लाऊज स्टिच करून नाही घेतला किंवा आपल्या बॉडी टाईपप्रमाणे जर आपण ब्लाऊज स्टिच करून नाही घेतला तर ती महागातली साडीसुद्धा अजिबात चांगली दिसत नाही. त्याचप्रमाणे जर आपण साधी सिंपल जरी साडी नेसली आणि त्या साडीवरती जर ब्लाऊज एकदम परफेक्ट शिवला, छान डिझाईनचा शिवला, योग्य मापाचा जर शिवला तर ती साधी साडीसुद्धा खूप सुंदर दिसते. थोडक्यात काय तर आपल्या साडीवरचा सगळा लुक हा पूर्णपणे ब्लाऊजवरती डिपेंड असतो. ब्लाऊज छान असेल तर आपल्या साडीमधला ओव्हरऑल लुकसुद्धा खूप सुंदर दिसतो. त्या साडीमधला तुमचा लुक हा सुंदर दिसावा, परफेक्ट दिसावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर त्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो टेलर एकदम परफेक्ट मापाचे ब्लाऊज स्टिच करून देतो तो टेलर निवडा. म्हणजे थोडक्यात काय तर चांगला टेलर शोधा. नंबर 2, आता जर तुम्ही नवीन टेलरकडे जर ब्लाऊज शिवायला जाणार असाल तर नेहमी लक्षात ठेवा, डायरेक्टली नवीन साडीवरचा ब्लाऊज स्टिच करायला देऊ नका. तर काय करा, सिंपल तुम्ही ब्लॅक कलरचा एखादा ब्लाऊज पीस घ्या आणि तो ब्लाऊज पीस टेलरकडे द्या. त्याचा ब्लाऊज आधी त्यांना शिवायला सांगा आणि तो ब्लाऊज जर तुम्हाला परफेक्ट मापाने बसला तरच तुम्ही तुमच्या नवीन साडीवरचा ब्लाऊज टेलरला शिवायला द्या. महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा पण कधी तुम्ही ब्लाऊज स्टिच करून घेता तेव्हा नेहमी लक्षात ठेवा, जे कटोरीवाले ब्लाऊज असतात ते अजिबात स्टिच करून घेऊ नका. यामुळे काय होतं, जेव्हा तुम्ही सी थ्रू साडी नेसता म्हणजे थोडीशी ट्रान्सपरंट साडी नेसता तेव्हा अशा प्रकारच्या साडीवरती हे जे कटोरीवाले ब्लाऊज आहेत ते अजिबात चांगले दिसत नाही, तुमचा लुक त्यामध्ये अजिबात परफेक्ट दिसत नाही. कटोरीवाले ब्लाऊज शिवण्यापेक्षा फोर्टक्समध्ये तुम्ही ब्लाऊज स्टिच करून घ्या किंवा प्रिन्सेस कटमध्ये जे ब्लाउजेस येतात तशा प्रकारचे तुम्ही ब्लाऊज स्टिच करून घेऊ शकता. त्यामुळे काय होतं, तुमची साडी सी थ्रू जरी असेल म्हणजे थोडीशी ट्रान्सपरंट जरी असेल तरीसुद्धा अशा प्रकारच्या प्रिन्स कटवाल्या ब्लाऊजमुळे किंवा फोर्टक्सवाल्या ब्लाऊजमध्ये तुमचा साडीमधला लुक हा एकदम परफेक्ट दिसतो. महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुमची अप्पर बॉडी थोडीशी हेवी असेल म्हणजे तुमचा जो वरचा पोर्शन असेल जसं की बस्ट एरिया असेल, खांद्याचा भाग असेल, थोडासा हेवी असेल, थोडासा जाड असेल तर अशा वेळी ब्लाऊजला कप्स अजिबात बसवू नका. पण जर तुमची तब्येत एकदम बारीक असेल किंवा तुमचे जे कप साईज आहे ते एकदम बारीक असेल अशा वेळी ब्लाऊज स्टिच करताना ब्लाऊजला कप्स बसवायला म्हणजे ब्लाऊजला पॅड बसवायला अजिबात विसरू नका. याचं कारण पण मी तुम्हाला सांगते, जेव्हा आपली अपर बॉडी थोडीशी बारीक असते आणि आपण जेव्हा ब्लाऊजला कप्स बसवतो, पॅड बसवतो तेव्हा आपला जो साडीमधला ओव्हरऑल लुक आहे तो एकदम परफेक्ट दिसतो. आपली जी फिगर आहे ती सुद्धा एकदम परफेक्ट दिसते. आणि आता बऱ्याच वेळा काय होतं, जेव्हा आपण ब्लाऊज घालतो तेव्हा ब्लाऊजमधून आपली जी ब्राची पट्टी असते ते एकदम विजिबल होते, मग ते दिसायला अजिबात चांगलं नाही दिसत. तर तुम्ही ब्लाऊजला कप्स बसवून घेतले तर तुम्हाला इनर घालायची अजिबात गरज लागणार नाही. त्यामुळे जर तुम्ही खूप जास्त बारीक असाल तर ब्लाऊजला कप्स बसवायला अजिबात विसरू नका. आता या होत्या ब्लाऊजच्या बाबतीतल्या एकदम छोट्या छोट्या टिप्स ज्या की तुम्ही फॉलो केल्या पाहिजेत. आता मी तुमच्यासोबत माझं ब्लाऊज कलेक्शन शेअर करणार आहे. आता जो माझा पहिला ब्लाऊज आहे तो अशा प्रकारचा नेव्ही ब्ल्यू कलरचा हा ब्लाऊज आहे. तर या ब्लाऊजवरची जी साडी आहे ती एकदम प्लेन आहे आणि या साडीला फक्त काठ आहेत, पूर्ण ही प्लेन साडी आहे. ही जी साडी आहे ती पूर्ण प्लेन आहे, त्यामुळे या साडीवरती मला थोडासा डिफरंट पॅटर्नमध्ये ब्लाऊज स्टिच करून घ्यायचा होता, जेणेकरून माझा जो ओव्हरऑल लुक आहे तो थोडासा चांगला दिसेल. आता हा अशा प्रकारचा ब्ल्यू कलरचा ब्लाऊज आहे. आता या ब्लाऊजच्या ज्या स्लीव्ज आहेत त्या एकदम मी सिंपल ठेवलेल्या आहेत आणि वरच्या बाजूला छान असा थोडासा पफ याला ॲड केलेला आहे. आता नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा तुमची साडी अशा प्रकारे काठपदर येते आणि त्याचे काठ थोडेसे मोठे असतात, अशा वेळी बाह्यांमध्ये खूप सारे पॅटर्न ट्राय करायला अजिबात जायचं नाही. सिंपल सोबर ब्लाऊजच्या स्लीव्ज ठेवाल तेवढाच तुमचा लुक हा डिसेंट दिसतो. या साडीचे जे काठ आहेत ते मोठे असल्यामुळे या साडीच्या ज्या बाह्या आहेत त्या मी एकदम सिंपल ठेवल्या. तुम्ही मागची डिझाईन बघू शकताय, खूप सुंदर अशी डिझाईन मी बनवून घेतलेली आहे, एकदम युनिक पॅटर्न आहे. तुम्हाला जर अशा प्रकारची डिझाईन बनवून घ्यायची असेल तर तुम्ही बनवू शकता. तुम्ही बघू शकताय मागच्या बाजूला छान मी चुन्या करून घेतलेल्या आहेत आणि दोन्ही बाजूला छान साडीचे काठ बसवून घेतलेले आहेत, त्यामुळे या पूर्ण ब्लाऊजला ओव्हरऑल लुक खूप सुंदर आलेला आहे. तुम्ही अशा प्रकारचा युनिक पॅटर्न नक्कीच ट्राय करू शकता. घातल्यानंतर हा ब्लाऊज खूप सुंदर दिसतो. आता तुम्ही बघताय या ब्लाऊजला मी साडीचे छान काठ बसवल्यामुळे या पूर्ण ब्लाऊजचा लुक हा पूर्ण चेंज झालेला आहे आणि खूप सुंदर ब्लाऊज दिसतोय. आणि जेव्हा या ब्लाऊजवर बघताय अशा प्रकारे छान ब्लाऊजला मागच्या बाजूला मी काठ बसवून घेतल्यामुळे आणि थोडीशी डिझाईन मागच्या बाजूला केल्यामुळे पूर्ण साडीला खूप सुंदर लुक आलेला आहे. आणि तुम्ही बघता या ब्लाऊजला सुद्धा मी पुढच्या बाजूने छान कप्स बसवलेले आहेत. माझे सगळे जे ब्लाऊज आहेत त्या सगळ्या ब्लाऊजला मी कप्स बसवून घेते. आता पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुमची अप्पर बॉडी थोडीशी हेवी असते, म्हणजे तुम्ही थोड्याशा हेवी वेटच्या असता, अशा वेळी जेव्हा तुम्ही ब्लाऊजचे गळे शिवता तेव्हा गळ्याला चिकटून ब्लाऊजच्या डिझाईन्स अजिबात घ्यायच्या नाहीत. जसे की बोट नेक असेल, कॉलर नेक असेल किंवा खूप जास्त राऊंड गळ्याला चिकटून घेतलेला आहे, अशा प्रकारे गळ्याला चिकटून ब्लाऊजच्या डिझाईन्स अजिबात घ्यायच्या नाही. त्यामुळे काय होतं, तुमची जी अप्पर बॉडी आहे ते अजून मोठी दिसते आणि तुम्ही अजून जाड असल्यासारखं दिसता. त्यामुळे तुम्ही जर जाड असाल तर नेहमी ब्लाऊजचे गळे शिवताना पसरून गळे घ्या. आता तुम्हाला मी माझंच उदाहरण देते. माझा जो खांद्याचा भाग आहे, माझा जो बांधा आहे तो थोडासा मोठा आहे आणि मी जेव्हा कॉलरचे गळे शिवते किंवा बोटनेक शिवते तेव्हा मला ते अजिबात चांगले नाही दिसत किंवा तशा प्रकारचे ब्लाऊज मला अजिबात सूट होत नाही. माझे जे अप्पर बॉडी आहेत किंवा माझे खांदे आहेत हे अजून जाड असल्यासारखे दिसतात, त्यामुळे मी शक्यतो बोटनेकचे ब्लाऊज असतात किंवा कॉलरचे ब्लाऊज असतात ते अवॉइड करते. त्यामुळे तुम्हीसुद्धा ही गोष्ट लक्षात ठेवा. आता जेव्हा थोडंसं बारीक दिसावं असं जर वाटत असेल तेव्हा आपली जी ही शोल्डर पट्टी असते ती शोल्डर पट्टी छोटी घ्या, याने खूप फरक पडतो. ब्लाऊजची ही जी शोल्डर पट्टी असते ती एकदम छोटी ठेवा, यामुळे काय होतं आपला जो गळ्याचा हा भाग आहे तो थोडासा ओपन राहतो आणि त्यामुळे आपला ब्लाऊजमधला लुक हा एकदम परफेक्ट दिसतो. ही गोष्ट तुम्ही नक्की लक्षात ठेवा आणि अशा प्रकारे नक्की एकदा ब्लाऊज स्टिच करून घ्या. तुम्हाला तशा प्रकारचा ब्लाऊज नक्कीच आवडेल आणि तो घातल्यानंतर सुद्धा खूप सुंदर दिसेल. माझ्यासुद्धा सगळ्याच ब्लाऊजची जी ही शोल्डर पट्टी असते ती एकदम मी छोटी ठेवते. बऱ्याच वेळा काय होतं, बऱ्याच जणी म्हणतात की जेव्हा शोल्डर पट्टी आपण छोटी ठेवतो तेव्हा खांद्यांमधून ब्लाऊज उतरतात. अशा वेळी काय करायचं, जेव्हा तुम्ही शोल्डर पट्टी एकदम छोटी ठेवता तेव्हा ब्लाऊजला मागच्या बाजूला नॉट बसवायला अजिबात विसरायचं नाही. ब्लाऊज आहे ते खांद्यातून उतरत नाहीत आणि तुमचा ओव्हरऑल लुकसुद्धा एकदम परफेक्ट दिसतो आणि ब्लाऊजसुद्धा तुम्हाला एकदम परफेक्ट बसतो.
आता माझा दुसरा जो ब्लाऊजचा पॅटर्न आहे तो मी अशा प्रकारे स्टिच करून घेतलेला आहे. आता ही जी साडी आहे ती पार्टीवेअर साडी आहे, एकदम वेस्टर्नमध्ये ही साडी आहे, पूर्ण येलो कलरची साडी आहे आणि त्या साडीवरती पूर्ण अशा प्रकारचं गोटापट्टीचं वर्क दिलेलं आहे. ही जी साडी आहे या साडीचा जो ब्लाऊज पीस होता तो रनिंग आलेला, फक्त या साडीच्या ब्लाऊज पीसला ब्लाऊजचे काट आलेले. मग मी काय ब्लाऊजला मला थोडासा वेस्टर्न लुक हवा होता, मग त्या ब्लाऊजचे जे काट आहेत ते मी अशा प्रकारे फ्रंटला बसवून घेतले. तुम्ही बघताय जे बाह्यांना काट दिलेले असतात ते पुढच्या बाजूला मी अशा प्रकारे बसवून घेतलेले आहेत. यामुळे काय होतंय, हा जो पूर्ण ब्लाऊज आहे तो वर्कचा असल्यासारखा दिसतोय आणि यामुळे काय झालं, पूर्ण साडीला सुद्धा खूप सुंदर लुक आला. तुम्ही अशा प्रकारे सुद्धा ही ट्रिक यूज करू शकता. जर तुमचा ब्लाऊज एकदम साडीबरोबर प्लेन आलेला असेल तर साडीचे जे काठ असतात ते फ्रंट साईडला तुम्ही बसवून घेऊ शकता. आता मी स्लीव्जला काय केलं तर या साडीचा थोडासा वेस्टर्न लुक हवा असल्यामुळे याच्या ज्या स्लीव्ज आहेत त्या मी स्लीवलेस ठेवल्या आणि अशा प्रकारे पुढच्या बाजूला छान फ्रिल बसवून घेतला. जर तुम्हाला स्लीवलेस ब्लाऊज घालायला आवडत असेल पण स्लीवलेस ब्लाऊज घातल्यानंतर जर तुम्हाला कम्फर्टेबल वाटत नसेल तर ही ट्रिक तुम्ही नक्कीच यूज करू शकता. आता हा जो ब्लाऊज तुम्ही बघताय तो स्लीवलेस पण आहे आणि या फ्रिलमुळे एकदम कम्फर्टेबल घातल्यानंतर हा ब्लाऊज वाटतो, म्हणजे तुम्ही स्लीवलेस ब्लाऊज घालून सुद्धा त्यामध्ये तुम्हाला कम्फर्टेबल वाटतं. त्यामुळे अशा प्रकारे जर तुम्हाला स्लीवलेस ब्लाऊज घालायचा असेल तर तुम्ही अशा प्रकारचे ब्लाऊज नक्की स्टिच करून घेऊ शकता. आणि मागच्या बाजूला बघाल तर मागच्या बाजूला एकदम सिंपल सोबर असा राऊंड नेक मी या ब्लाऊजला शिवून घेतलेला आहे. पुढच्या बाजूला तुम्ही बघताय एकदम सिंपल असा स्क्वेअर नेक मी स्टिच करून घेतलेला आहे आणि नेहमीप्रमाणेच याला सुद्धा मी पॅड बसवून घेतलेले आहेत. आता माझा पुढचा जो ब्लाऊज आहे तो अशा प्रकारे लेव्हेंडर कलरमध्ये ब्लाऊज आहे. तुम्ही बघताय हा ब्लाऊजसुद्धा मी खूप विचार करून स्टिच करून घेतलेला आहे. ही जी साडी आहे ती पूर्णपणे टिकली वर्क साडी आहे, स्टोन वर्कमध्ये आहे, पार्टीवेअर ही साडी आहे आणि या साडीचा कलर मला खूप जास्त आवडला. लेव्हेंडर असा पिंकिश कलर या साडीचा आहे. या साडीला थोडासा मला वेगळा पॅटर्न बनवून घ्यायचा होता. आता या साडीला मी काय केलं, पुढच्या बाजूला छान असा स्क्वेअर नेक बनवून घेतलेला आहे आणि साडीचे जे काठ आहेत ते काठ मी पुढच्या बाजूला अशा प्रकारे लावून घेतले. तुम्ही बघू शकताय, जेणेकरून छान ब्लाऊज घातल्यानंतर खूप छान हा ब्लाऊज चमकतो. हे जे काठ तुम्ही बघताय ते साडीचे काठ आहेत, ते मी अशा प्रकारे पुढच्या बाजूला लावून घेतलेले आहेत. आणि स्लीव्ज ज्या आहेत त्या स्लीव्जला मी अशा प्रकारे पिंक कलरचा नेट मार्केटमध्ये आणून याला जोडून घेतलेला आहे. या फुल स्लीव्ज आहेत, यामुळे साडीला एकदम मॉडर्न लुक येतो. तुम्ही पार्टीवेअर साडी असेल तर त्या साडीवरती तुम्ही अशा प्रकारे त्या साडीला मॅचिंग असं नेट आणू शकता आणि हे नेट अशा प्रकारे स्लीव्जला बसवून घेऊ शकता. यामुळे काय होतं, तुमचा ब्लाऊज खूप सुंदर दिसतो आणि तुमचा साडीमधला लुकसुद्धा खूप वेस्टर्न दिसण्यासाठी, मॉडर्न दिसण्यासाठी मदत होते. जेव्हा तुम्ही साडी फुल स्लीव्जमध्ये ब्लाऊज स्टिच करून घेता तेव्हा ते ब्लाऊज दिसायला खूप सुंदर दिसतात आणि एकदम युनिक दिसतात. जर तुम्हाला फुल स्लीव्जमध्ये ब्लाऊज ट्राय करायचे असतील तर अशा प्रकारे तुम्ही नेट आणून स्लीव्जला बसवून नक्कीच घेऊ शकता आणि तुमचा ब्लाऊज वेगळ्या प्रकारे रेडी करून घेऊ शकता. तर जो माझा पुढचा ब्लाऊजचा पॅटर्न आहे तो अशा प्रकारे एकदम सिंपल असा ब्लाऊज पीस आहे. आता हा जो ब्लाऊज आहे मला या साडीवरती रिसीव्ह झालेला, पॅरेट कलरची साडी आहे आणि या साडीवरती मला हा ब्लाऊज पीस रिसीव्ह झालेला. त्यामुळे ही जी साडी आहे ती एकदम सिंपल होती, त्यामुळे या साडीवरती थोडासा वेगळ्या पॅटर्नमध्ये मी ब्लाऊज स्टिच करून घेतलेला आहे. आता हा जो ब्लाऊज तुम्ही बघताय हा ब्लाऊज मल्टी कलरमध्ये आहे. हा ब्लाऊज मी कुठल्याही साडीवरती मॅच करू शकते, ब्लॅक कलरच्या साडीवरती, डार्क ग्रीन कलरच्या साडीवरती, रेड कलरच्या साडीवरती, कुठल्याही साडीवरती हा जो ब्लाऊज आहे तो एकदम परफेक्टली मॅच होतो. आता हा जो ब्लाऊज आहे या ब्लाऊजला पुढून तुम्ही बघताय एकदम मी स्क्वेअर नेक काढलेला आहे. आता माझ्या जवळजवळ सगळ्याच ब्लाऊजचे जे नेक आहेत, मग ते पुढचे नेक असू द्या किंवा मागचे नेक असू द्या, ते एकदम सिम्पल आहेत. मी ब्लाऊजच्या नेकमध्ये खूप जास्त डिझाईन्स करायला अजिबात जात नाही. मला पर्सनली असं वाटतं की जेवढे आपण ब्लाऊजच्या नेक ज्या आहेत त्या सिम्पल ठेवेल तेवढाच आपला लुक हा डिसेंट दिसेल किंवा रिच दिसेल. त्यामुळे तुम्हाला जेवढे सिम्पल सोबर ब्लाऊजचे नेक शिवता येईल तेवढे सिम्पल सोबर शिवा. जसे की राऊंड नेक असेल, व्ही नेक असेल, डीप व्ही नेक असेल, स्क्वेअर असेल, अशा प्रकारचे सिम्पल ब्लाऊजच्या डिझाईन्स तुम्ही ट्राय करा. यामुळे तुमचा जो लुक आहे तो सिम्पल सोबर दिसतो आणि तुमचा लुक हा रिचसुद्धा दिसतो. आता हा जो ब्लाऊज आहे या ब्लाऊजचा नेकसुद्धा तुम्ही बघताय एकदम पंचकोनी या ब्लाऊजचा पुढचा गळा आहे आणि मागच्या बाजूला स्लाइट असा पान गळा त्यांनी दिलेला आहे. आता या ब्लाऊजच्या स्लीव्ज तुम्ही बघताय तर सुंदर अशा मी याला फ्रिल बसवून घेतलेल्या आहेत. अगेन तुम्ही ब्लाऊजचा जो शोल्डर बघताय तो सुद्धा खूप छोटा आहे. जेव्हा तुम्ही छोटा शोल्डर शिवता तेव्हा तुमचा ब्लाऊज हा एकदम परफेक्ट दिसतो आणि मागच्या बाजूला त्याला नॉट बसवलेले आहे. अशा प्रकारे सुंदर तुम्ही ब्लाऊज स्टिच करून घेऊ शकता. माझा जो पुढचा ब्लाऊज आहे तो अशा प्रकारचा ग्रीन कलरचा ब्लाऊज आहे. हा ब्लाऊज मी एकदम सिम्पल सोबर स्टिच करून घेतलेला आहे. आता मी जेव्हा काठपदर साडीवरती ब्लाऊज स्टिच करून घेते तेव्हा शक्यतो पुढच्या बाजूला अशा प्रकारे स्क्वेअर नेक करते आणि छान असे काठ बसून घेते, जेणेकरून काय होतं जेव्हा आपण साडी वेअर करतो तेव्हा हे काठ पुढच्या बाजूने छान दिसतात आणि एकदम अशा प्रकारे या ब्लाऊजच्या स्लीव्ज मी स्टिच करून घेतलेल्या आहेत. पफमध्ये या ब्लाऊजच्या स्लीव्ज मी स्टिच करून घेतलेल्या आहेत. खालच्या बाजूला साडीचे काठ बसवले आहेत आणि वरच्या बाजूला थोडासा एक्स्ट्रा पफ मी ॲड करायला सांगितलेला आहे. खूप सुंदर आहे. मागच्या बाजूला एकदम सिम्पल सोबर असा चौकोनी गळा मी काढायला सांगितलेला आहे. आता हा जो ब्लाऊज तुम्ही बघताय तो पूर्णपणे भरलेला ब्लाऊज आहे, म्हणजे पूर्ण जरीचं काम या ब्लाऊजवरती आहे. पूर्ण फुल ब्लाऊज हा जरी वर्क केलेला आहे. नेहमी लक्षात ठेवा, तुमचा जर साडीवरचा ब्लाऊज अशा प्रकारे आलेला असेल तर अशा जास्त भरलेला भरजरी ब्लाऊज आलेला असेल तर ब्लाऊज शिवताना नेहमी लक्षात ठेवायचं, जेवढा सिम्पल सोबर तुम्हाला ब्लाऊज ठेवता येईल तेवढा सिम्पल सोबर ब्लाऊजचा पॅटर्न ठेवा. कारण काय होतं, अशा प्रकारचे जे भरलेले ब्लाऊज असतात त्यामध्ये जर तुम्ही अजून डिझाईन करायला गेलात तर तुमचा लुक हा एकदम बल्की दिसतो आणि ते दिसायला अजिबात चांगला नाही दिसत. त्यामुळे जर तुमचा ब्लाऊज एकदम असा भरजरी असेल, खूप जास्त जरी वर्कवाला असेल तर अशा प्रकारच्या साडीवरती ब्लाऊज स्टिच करताना एकदम सिम्पल सोबर तुम्ही ब्लाऊज स्टिच करून घ्या. आता हा जर तुम्ही ब्लाऊज बघितला तर याला मागच्या बाजूला सिम्पल मी राऊंड नेक केलेला आहे आणि पुढच्या बाजूला अशा प्रकारे पंचकोनी गळा मी केलेला आहे. आणि स्लीव्ज बघायला जाल तर स्लीव्जसुद्धा मी एकदम सिम्पल ठेवलेला आहेत आणि वरच्या बाजूला थोडासा पफ मी ॲड केलेला आहे. आणि या ब्लाऊजच्या स्लीव्ज ज्या आहेत ते कोपऱ्याच्या थोड्या खालपर्यंत येतात. तुम्ही बघता एकदम सिम्पल मी हा ब्लाऊज स्टिच करून घेतलेला आहे. त्यामुळे जर तुमचा ब्लाऊज अशा प्रकारे भरजरी आलेला असेल तर ही टिप तुम्ही नक्की लक्षात ठेवा. हा जो ब्लाऊज आहे तो मी एक्स्ट्रा फॅब्रिक घेऊन स्टिच करून घेतलेला आहे. याचं फॅब्रिक जर तुम्ही बघाल तर व्हेल्वेटमध्ये याचं फॅब्रिक आहे. हा ब्लॅक कलरचा ब्लाऊज आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की जवळजवळ सगळ्या साड्यांवरती जातो, त्यामुळे मी अशा प्रकारचा ब्लाऊज स्टिच करून घेतलेला आहे. आता हा जो ब्लाऊज बघता या ब्लाऊजला पुढच्या बाजूला मी नेहमीप्रमाणेच कप्स बसवून घेतलेले आहेत. याचा पुढचा गळा जो आहे तो पानगळा आहे आणि मागच्या बाजूला सुद्धा डीप मी पानगळा केलेला आहे आणि खालच्या बाजूला अशा प्रकारे त्याला छान गोंडे बसून घेतलेले आहेत. यामुळे काय होतं, थोडासा वेस्टर्न लुक या ब्लाऊजला आलेला आहे. तुम्ही मागच्या बाजूचा गळा बघू शकता. स्लीव्ज बघाल तर या स्लीव्जला मी नेट बसून घेतलेला आहे, जेणेकरून वेस्टर्न साडीवरती सुद्धा हा ब्लाऊज छान दिसेल, ट्रॅडिशनल साडीवरती सुद्धा हा ब्लाऊज छान दिसेल. त्यामुळे हा जो ब्लाऊज आहे तो कुठल्याही प्रकारच्या साडीवरती जातो. त्यामुळे जर ब्लॅक कलरमध्ये तुम्ही ब्लाऊज स्टिच करून घेणार असाल तर अशा प्रकारे तुम्ही स्लीव्जला नेट बसून घेऊ शकता आणि मागच्या बाजूला सुद्धा अशा प्रकारे छान डिझाईन करून घेऊ शकता. तर आजचं हे माझं ब्लाऊज कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्की सांगा. हे सिलेक्टेड काही ब्लाऊजचे पॅटर्न्स मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. बाकीचे जे ब्लाऊज आहेत त्याच्या डिझाईन्स एकदम मी सिम्पल ठेवलेले आहेत, पॅटर्न एकदम सिम्पल ठेवलेले आहेत. की तुम्हाला कोणता ब्लाऊजचा पॅटर्न सगळ्यात जास्त आवडला हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि पुढच्या वेळी कोणत्या विषयावरती व्हिडिओ बनवावे तसं जर तुम्हाला वाटत असेल तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या वेळी त्या विषयावरती व्हिडिओ मी नक्कीच घेऊन येईल. आज पुरतं एवढंच, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया अजून एका नवीन विषयासह. तोपर्यंत thank you.